शिरूर तालुक्यातील पिंपरखेड गावात आज सकाळी एक अत्यंत हृदयद्रावक घटना घडली आहे. सकाळी अंदाजे साडेनऊ वाजताच्या सुमारास बिबट्याने केलेल्या अचानक हल्ल्यात शिवन्या शैलेश बोंबे, वय वर्ष साडेपाच, या लहान मुलीचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या घटनेमुळे संपूर्ण पिंपरखेड आणि परि- या परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. मिळालेल्या माहितीनुसार पिंपरखेड येथील शेतकरी अरुण देवराम बोंबे यांच्या घरामागे त्यांच्या शेतात जेसीबीचे काम चालू होते. शिवन्या आपल्या आजोबांना अरुण बोंबे यांना पिण्यासाठी पाणी घेऊन जात होती. घरापासूनच जवळ असलेल्या एका चार फूट उंचीच्या ऊसाच्या शेतात बिबट्या दबा धरून बसला होता. शिवन्या पाणी घेऊन जात असताना दबा धरून बसलेला त्या बिबट्याने अचानक तिच्यावर जोरदार हल्ला केला. बिबट्याने शिवन्याला तोंडात पकडले आणि तो तातडीने ऊसाच्या शेतात शिरला. जवळच असलेल्या आजोबा अरुण बोंबे यांनी हा थरार पाहिला. त्यांनी क्षणाचाही विलंब न लावता जीवाच्या आकांताने बिबट्याच्या दिशेने धाव घेतली आणि मोठ्या हिमतीने बिबट्याच्या तावडीतून शिवन्याला सोडवले. बिबट्याच्या हल्ल्यात शिवन्या गंभीर जखमी झाली होती. तिला तातडीने उपचारासाठी मंचर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र दुर्दैवाने उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. या घटनेमुळे बोंबे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या घटनेची माहिती मिळताच माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी देखील उपजिल्हा रुग्णालयात धाव घेऊन बोंबे कुटुंबियांचं सांत्वन केलं आणि प्रशासनाला आवश्यक त्या सूचना दिल्या. बिबट्याचा बंदोबस्त न झाल्यास नागरिकांच्या रोषाला सामोरे जावं लागेल, असा इशाराही स्थानिक नेत्यांनी दिला आहे.